नमस्कार मंडळी, बीड जिल्ह्याचे भावी पालकमंत्री म्हणून सुरेश धस यांच्या नावाची जोरदार चर्चा. तर नमस्कार मंडळी, तुमचे Maharashtra Tak यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. बीड जिल्ह्यातील आष्टी मतदारसंघातून भाजपचे उमेदवार सुरेश धस हे प्रचंड मतांनी विजयी झाले असून त्यांच्या नावाचे आता पालकमंत्री पदासाठी जोरदार चर्चा होताना देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण महाराष्ट्रामध्ये आता सत्ता भाजपची आली असून भाजपचे सर्वाधिक आमदार देखील विजयी झाले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आणि राज्यामध्ये भाजपचाच मुख्यमंत्री होणार असल्याचे बोलले जात असून देवेंद्र फडणवीस हे लवकरच महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार असल्याचे बोलले जात आहे. भाजपने काढलेल्या सतरा जणांच्या यादीमध्ये सुरेश धस यांच्या नावाची देखील वर्णी असून बीडचे पालकमंत्री म्हणून सुरेश धस लवकरच शपथ घेणार असल्याचे देखील बोललं जात आहे. त्यामुळे आता आष्टीचे आमदार झालेले सुरेश धसा धसचं बीड जिल्ह्याचे भावी पालकमंत्री म्हणून शपथ घेणार असल्यामुळे आता त्यांच्या नावाची बीड जिल्ह्यासह आष्टी मतदारसंघामध्ये जोरदार चर्चा होत आहे. आष्टी मतदारसंघात अनेक ठिकाणी बोर्ड देखील लावण्यात आले आहेत. त्यामुळे आता खरंच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून सुरेश धस शपथ घेणार आहेत का? तर तर असा जर विचार केला तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे शपथ घेणार आहेत. तर पालकमंत्री पदासाठी पंकजा मुंडे व सुरेश धस यांच्या नावाची भाजपकडून चर्चा होताना पाहण्यास मिळत आहे. सर्वाधिक चर्चा ही सुरेश धस यांच्या नावाची होत असून देवेंद्र फडणवीस यांच्या मार्फत सुरेश धस हेच पालकमंत्री होणार असल्याचे देखील सूत्राकडून माहिती मिळाल्यामुळे आता बीड जिल्ह्याचे भावी पालकमंत्री म्हणून सुरेश धस यांची वर्णी लागणार असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये बीडचा पालकमंत्री म्हणून सुरेश धस यांच्या नावाची जोरदार चर्चा देखील होताना पाहण्यास मिळत आहे. खरंच बीडचे भावी पालकमंत्री म्हणून सुरेश धस यांच्या नावाची वर्णी लागू शकते का? याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा. आणि अशीच अपडेट तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर Maharashtra Tak चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.